मध्ये आलेला आहोत आणि आपण इथं स्वर्ग नगरी सगळे देव सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर माझ्यासोबत लाईव्ह जुडून राहा. मी तुम्हाला सगळ्या देवांचं विश्वपुण्यधाम मंदिर याचं पूर्ण दर्शन करणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. आळंदी येथून आपण या लाईव्ह सत्राला तुम्ही जुडलेला असाल तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण याच्यामध्ये आपण तुम्हाला पंढरी नगरीमधील पुण्यधामामधील जे कैकाडी महाराज आहे त्या कैकाडी महाराजचा हा मठ लय लोकांनी बघण्यासाठी येतात, तर आपण तो बघणार आहोत आणि तेथील वेगवेगळे देव, तर त्या देवाचं आपण सुद्धा दर्शन करणार आहोत. तर चला आपण बघूया कैकाडी महाराजांचा मठ आणि तेथील कोणकोणते देव आहेत, कोणकोणते देवस्थान आहे, तर आपण बघणार आहोत. तर तुम्ही या लाईव्ह सत्राला जुटले तर सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही लिंक शेअर करा, कारण पंढरपूरला तर भरपूर लोक येतात, पण कैकाडी महाराजांचा मठ आणि तेथील जे दर्शनाचे प्रामुख्याने ठिकाण आहे तर ते बघायचे राहून जातात. तर त्यासाठी आपण कैकाडी महाराजांच्या मठावर जाणार आहोत. आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सपासप माल घेऊन चला.
मला माहित नाही चाल.
आणि आपण या लाईव्ह सत्राला सगळे जुडलात तर बघा, महान तपस्वी संत कैकाडी महाराज व हब प कोंडीराम काका यांचे बघा इथं हे तुम्हाला दृश्य दिसत असेल. पुढं काय आलं, काय आलं अर्चना? हा? तर आपण बघणार आहोत. तर आपण मठात चाललेलो आहोत. मठामध्ये प्रवेश करताच बघा कैकाडी महाराजचा हा मठ आहे. आपण बघू शकता किती छान दृश्य आहेत. कोणतं सगळ्या चपला ठेवून आहे, सगळ्या ठेवा. कैकाडी महाराजांचा मठ तिथं मध्ये देऊन टाकतो. कैकाडी महाराजांचा हा मठ तुम्ही बघू शकता. एवढं सुंदर नजारा, एवढं सुंदर दृश्य, जे स्वर्गनगरी म्हणतो आपण त्याचा सगळा हा आलेख केलेला आहे. अशी सुंदर नगरी तुम्ही इथं बघणार आहोत, आपण ती बघायला जाणार आहोत. तर तुम्ही नक्की जुडून राहा. एवढ्याच इकडे आहे दर्शन काय टोकन घेतलं त्यांच्याकडून? टोकन घेतलं का?
घेतलं का? तुला हाव म्हणलं ना.
काहीच नको करू. अरे इकडे इकडे लक्ष. आपण आता दर्शन बारीला लागलेला आहोत आणि तुम्हाला सुंदर सुंदर जे देवता आहे तर त्यांचे आपण दर्शन करणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, आपल्याला सगळ्या देवांचे जे दर्शन आहे तर तुम्हाला आज घडणार आहे. पंढरपूरमधील कैकडी महाराज यांच्या मठामध्ये आपण चाललेलो आहोत आणि त्या मठामधील जे देवता आहे तर त्या तुम्हाला सुंदर बघायला भेटणार आहेत. सुंदर सुंदर दृश्य तुम्हाला दाखवणार आहेत. नाही, मोबाईल नाही चालत. अरे बाप, अवघड यार. बघू शकता आपण माग राहिला ते तो मा कॅमेरा तोराला माग जाऊन थोडा आहे माग आपल्याला मध्ये. यामुळं मानवापासून जगातील उत्पत्ती झाली. बघा, जेव्हा मानवाची उत्पत्ती झाली तर ते ठिकाण आहे सद्गुण माया चौरस आदिमाया शक्ती पार्वती मातेचं हे मंदिर आहे. पार्वती माता मला काय माहिती आहे, प्रभू माता श्री कौशल्या मातेचं जे राजभवन आहे तर ते राजभवन आपण इथं बघत असाल. श्रीराम प्रभूच्या मातोश्री कौशल्या मातेचं राजभवन आहे. त्यानंतर हनुमान यांचं हनुमान राय अंजनी सुत मातेचं तपोभवन तर ते तुम्ही इथं बघत असाल. एक एक देव अवश्य बघा, एक एक देवता तुम्हाला दाखवतोय. बघा, अंजनी माता, परशुराम यांच्या रेणुका मातेचे भारतीय आश्रम, ज्या रेणुका माता आहे तर त्या रेणुका मातेचं हे आश्रम आहे, रेणुका माताचं मंदिर. त्याच्यानंतर श्री कृष्णाच्या मातोश्री देवकी व वसुदेव, देवकी व वसुदेवांचं इथं हे मंदिर आहे. तुम्ही इथं बघू शकता वसुदेव देवकी.
मला माहिती आहे जवळ नाही मला ते सगळे देव.
आपल्या अनुसया मातोश्री भारतीय पर्णकुटी, अनुसया माता आणि तिचे शिष्य जे आहेत तर ते तुम्ही इथं बघू शकता. अनुसया माता आणि त्यांचे शिष्य आहेत तर ते तुम्हाला दाखवत आहोत. सगळे देव, सगळे जे लोक आहेत सगळे ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर भारतीय आई शकुंतला मातेची जी झोपडी आहे, शकुंतला माता, तर त्या शकुंतला मातेचं इथं दर्शन तुम्हाला होणार आहे. शकुंतला माता भरताची जी आई आहे तर त्या शकुंतला मातेचे हे मंदिर तुम्ही इथं बघा. त्याच्यानंतर पाच पांडवाची जी आई आहे कुंती मातेचं भारतीय भुवन, हे कुंती आहेत आणि हे जे पाच पांडव आहेत ते पाच पांडव आणि कुंती असं यांचं मंदिर. सूर्य, यम, वायू, चंद्र आणि अशा महान शक्तिशाली धुवास बघा.
माता माऊली शिवाजी.
एक मिनिट फोन द्या ना.
नाही, मी व्हिडिओ करायला चालले, तू माऊलीकडे लक्ष ठेव, माऊली मातेकडे, माऊली जाय. मी माऊली
इकडे आमच्या संगच व्हिडिओ काढायचा, क्लिक करायचं फक्त एक.
मागे जाणार मला आता.
बरं पहिल्यापासून या, हळूहळू हळूहळू क्लिक करून लवकर ये.
माऊलीकडे लक्ष ठेव. लय गर्दी बघ मग इकडं.
बघा, भारतीय स्वराज्य संस्थापक महात्मा गांधीजी आणि पुतळा मातेचे पवित्र मंदिर. बघा, महात्मा गांधी यांचं जे मंदिर आहे तर ते तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर सप्तऋषीपैकी एक कुमारी ऋषी त्यांचं हे आश्रम आहे आणि त्यांची मूर्ती तुम्ही इथं बघू शकता.
मरीच ऋषी आहे, मरीच ऋषीचं जे आश्रम आहे ते इथं बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आत्री ऋषीची झोपडी, आत्री ऋषी आहेत तर त्या आत्री ऋषी तुम्ही इथं बघू शकता. आत्री ऋषीचं हे मंदिर आहे. अंगिरस ऋषी, अंगिरस ऋषी आणि त्यांची पर्णकुटी, त्या अंगिरस ऋषीची जी आहे तर त्या अंगिरस ऋषीचं हे मंदिर आहे. त्यानंतर पुलस्त्य ऋषी, पर्णकुटीमधील पुलस्त्य ऋषी आहे तर त्या पुलस्त्य ऋषीचं हे मंदिर आहे. तर तुम्ही इथं बघू शकता हे पुलस्त्य ऋषी आहेत, सप्त ऋषी, पुलह ऋषीच्या पूर्णकुटी हे सप्त ऋषी आहे. तर त्या सप्त ऋषीचे हे जे मंदिर आहे तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही आलेले आहेत का कैकडी महाराज मठामध्ये आणि तुम्ही बघितलंय का? जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा वशिष्ठ ऋषीची झोपडी, वशिष्ठ ऋषी आहेत तर त्या वशिष्ठ ऋषीची ही झोपडी आहे, तुम्ही इथं बघू शकता. विश्वामित्र ऋषीचे तपस्य पवित्र, विश्वामित्र ऋषीची जी पवित्र स्थान आहे तर ते विश्व असे 7 ऋषी आहेत. तर त्या 7 ऋषींचे मंदिर आपण इथं बघत असाल, 7 ऋषींचे बघा. तर तुम्ही सगळे आपण देवता बघत आलेला आहोत. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्ही पंढरपूरला कोणकोणते ठिकाण अजून बघण्यासारखे आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलेला आहे. गौतम ऋषी, गौतम ऋषीची झोपडी आहे तर हे गौतम ऋषी आहेत, त्या गौतम ऋषीची झोपडी. दधीची ऋषी, दधीची ऋषी आहेत तर त्या दधीचे ऋषीची जो आश्रम आहे तर तो आपण इथं बघू शकता. दधीची ऋषी आहे तर त्या दधीची ऋषीचे जो आश्रम आहे तो आपण बघितला आहे. त्याच्यानंतर गालव ऋषी, गालव ऋषींची ही झोपडी, जे सगळे ऋषी मुनी आहेत तर ते ऋषी मुनीचे सगळ्यांचे मंदिर इथं आहेत. कैकडी महाराजांच्या मठामध्ये आलेलो आहोत. मांडव ऋषी तपस, तर त्या मांडव ऋषीचं तपस्थान आहे तर हे मांडव ऋषी. त्याच्यानंतर भृंग ऋषी, भृंग ऋषी इथं नाव सर्व त्यांची माहिती दिलेली आहे. भृंग ऋषी, भृंग ऋषीचं हे मंदिर आहे. भृंग ऋषी असा कोणताही अपराध नाही जो करुणानिधी परमेश्वराने क्षमस्व करता येणार नाही. फक्त जरुरी आहे तो त्याच्या नामावरील भावपूर्ण श्रद्धे, इतकी शक्ती नामामध्ये आहे. बघा शृंग ऋषी, शृंग ऋषीचं हे मंदिर आहे आणि परमेश्वराने निर्माण केलेल्या मायेतून मानवी जीवन बाहेर पडणे अशक्य आहे, पण त्याच्याच कृपेने शक्य आहे, म्हणून मानवी जीवनाची भक्ती करून ज्ञान संपादन केले जाते. दुर्वास ऋषी, दुर्वास ऋषीचं हे मंदिर आहे. दुर्वास ऋषी.
जे वेगवेगळे ऋषी आहेत त्या ऋषीपती अगस्त मुनीचं आत्मबल स्थान, अगस्त मुनीने जे आत्मबल स्थान आहे, सूर्याला वाट न देणारा प्रचंड पर्वताची जी नमवली आहे, पूर्वीच्या गती रोखली आहे, पृथ्वीची जी गती रोखलेली होती असे अगस्त मुनी, तर त्यांचं हे मंदिर आहे. त्याच्यानंतर महाकपिल मुनी, महाकपिल मुनी आहे, तर त्या महाकपिल मुनीचं जे मंदिर आहे, क्षणभंगूर सिद्धीचा जाळ्याचा जो भक्त अडकलेला नाही, कोणताही महामोहावरील आसक्त होत नाही, तोच भक्त ईश्वराचे अंतिम साक्षात्कार होईल. बघा, तिन्ही ताळाचे गमन करणारे जे नारद मुनी आहेत, तर त्या नारद मुनीचं मंदिर तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर त्रुंबर मुनी, जे त्रुंबर मुनी आहेत, अखंड नाम कीर्तनाचे इतकी शक्ती नावामध्ये आहेत. बघा, त्रुंबर मुनी आहेत, तर त्या त्रुंबर मुनीचं हे मंदिर आहे. सनातन मुनी, सनातन जे मुनी आहेत, तर त्या सनातन मुनीचं हे मंदिर आहे. त्यानंतर सुखदेव मुनीचे पूर्णकुटी, इथं सुखदेव मुनी आहेत, तर त्या सुखदेव मुनीची जी पर्णकुटी आहे, तर ते पर्णकुटी आहे. त्यानंतर बघा इथं शौनक मुनी, शौनक मुनीची जी झोपडी आहे, तर ती शौनक मुनी इथं बघा, शौनक मुनी अशा पद्धतीने आहेत. एक एक देवतेचं आपण दर्शन करतोय. सगळे मुनी सुखाचं दर्शन घ्या. यादवल्क मुनी, यादवल्क मुनी आहेत, यादवल्क मुनीचं सगळ्यांनी दर्शन घ्या. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून बघत आहात. त्याच्यानंतर मार्कंड्य मुनी, मार्कंड्य मुनी बघा, मार्कंड्य मुनी श्रद्धास्थान, मार्कंड्य ऋषी बघा महादेव पिंड आणि मार्कंड ऋषी. भारद्वाज मुनी, भारद्वाज मुनीचं हे मंदिर आहे. तिथं भारद्वाज मुनी तुम्ही इथं बघितलेलं असाल. भारद्वाज मुनीचं हे पराशर मुनी, पराशर मुनीचं हे मंदिर आहे. बघा. त्याच्यानंतर व्यास मुनीची झोपडी, व्यास महर्षी आहेत, तर त्या व्यास महर्षीची ही झोपडी आहे. वृषभदेव मुनीची झोपडी, वृषभदेव आहेत, तर त्या वृषभदेवाची ही झोपडी आहे. त्याच्यानंतर सुतजी मुनीची झोपडी, सुतजी मुनी आहेत, तर त्या सुतजी मुनीची ही झोपडी आहे. असे वेगवेगळे देवता आपण तुम्हाला दाखवत आहोत. त्याच्यानंतर सनतकुमार मुनीची झोपडी, सनतकुमार आहे, सनत सनतकुमार असे जे मुनी आहेत, तर त्याच्यापैकी एक सनतकुमार, त्यांची ही मूर्ती आहे. सनातन सनतकुमार. श्री इंद्रनाथ जे नवनाथ आहे, त्या नवनाथाचे पैकी नवनाथ आहेत, तर त्या नवनाथापैकी जालिंदरनाथाचं मंदिर तुम्हाला दाखवत आहोत. लोकांची गर्दी भरपूर आहे आणि वेगवेगळे मोठे मंदिर आहेत. गोरक्षनाथ बघा, गोरक्षनाथाचे मंदिर, वेगवेगळे जे नवनाथ आहेत तर त्या नवनाथापैकी गोरक्षनाथ असे नवनाथाचं आपण दर्शन करणार आहोत. भगवान महावीर, भगवान महावीर गौतम बुद्ध त्यांची मूर्ती इथं आहे. भगवान गौतम बुद्ध बघा, भगवान महावीर आणि भगवान गौतम बुद्ध. भगवान गौतम बुद्ध हे बुद्ध धर्माचे गुरु आणि भगवानाचार्यांची मूर्त. त्याच्यानंतर हरिश्चंद्र राजा आणि तारामती पुत्र रोहिणी यांचं हे मंदिर आहे. हे बघितलं आहे का हे स्थान. त्याच्यानंतर गोपीचंद राजा आणि राजभवन, गोपीचंद राजा आहेत तर त्या गोपीचंद राजा आणि त्याचं हे राजभवन तुम्ही इथं बघत असाल. मयूरध्वज राजाची राजभवन, मयूरध्वज राजा आहे तर त्याचं हे राजभवन आहे. तुम्हाला इथं बघत असाल तुम्ही, तर मयूरध्वज राजा आणि त्याचं राजभवन तुम्हाला दाखवत आहोत. बघा आता एकदम छान दिसत आहे. त्याच्यानंतर श्री या चांगुणांचा राजभवन बघा इथं तुम्हाला दिसत असाल, श्रीयांचा राया चांगुळकर हे त्यांचं मंदिर आहे. एकदम छान प्रकारे तुम्हाला दिसत असेल. रुक्मानंद राजाची राजधानी, रुक्मानंद राजा आहे जो रुक्मिणीचा भाऊ, तर त्या रुक्मानंद राजाची जे राजधानी, भागीरथ राजाची तपोभूमी, भगीरथ राजा आहे ज्यांनी गंगा आणली त्यांची तपोभूमी इथं तुम्हाला दिसत असेल. हे गंगा आणलेली विष्णूने, तर ती तपोभूमी. त्याच्यानंतर जनक राजा, सीताचे वडील जनक राजा, जनक राजाची जे राजधानी, तर जनक राजा तुम्हाला इथं दिसत असेल. सगळे देव तुम्हाला आज दाखवणार आहे. विक्रम राजा, विक्रम राजाचे हात तोडलेले होते, ते कशामुळे तोडलेले होते काय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. विक्रम राजा, विक्रम राजाची ही मूर्ती आहे. त्याच्यानंतर संत देवी महानंदा, संत देवी महानंदा तुम्ही इथं बघत असाल. नल राजा आणि राणी दमयंती, नल राजा आणि दमयंती तुम्ही इथं बघत असाल. नल राजा आणि दमयंती त्यांचं जे आहे. त्याच्यानंतर महाराणा प्रताप सिंग, महाराणा जे प्रताप सिंग आहेत तर त्यांची ही मूर्त तुम्ही इथं बघत असाल, महाराजा प्रताप सिंग. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
तर छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांचं आराध्य दैवत.
तर त्यांची सुद्धा मूर्त इथं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्याच्यानंतर इथं राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी आणि ब्रिटिशांचं जे राज्यवट आहे तर त्या राजवटीचा एक मुखवटा तयार केलेला आहे. तुम्ही इथं बघत असाल doctor Rajendra Prasad, Babasaheb Ambedkar, doctor Jawaharlal Nehru, Mahatma Gandhi, British यांची जी राजधानी आहे तर ती राजधानी तुम्हाला इथं बघायला भेटत असेल. महात्मा गांधी, राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू, ब्रिटिश, हा ब्रिटिश आहे. त्याच्यानंतर हे महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू यांचे हे जे संविधान आहे तर ते संविधान इथं अर्पण करताना तुम्हाला इथं दिसत असाल. त्याच्यानंतर आपण इथं माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांची सुद्धा स्मारक इथं बनवलेलं आहे. महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू बघा. त्यानंतर श्री भक्त पुंडलिकांच्या बघा, पुंडलिक राया कशा पद्धतीने सेवा करत होता त्या दिसत. आणि पलीकडे बघा संत कैकाडी बाबा आणि हबापा कोंडीराम महाराज यांच्या या मठामध्ये आपण आलेलो आहोत. संत कैकाडी बाबा आणि कोंडीराम महाराज यांच्या मठामध्ये आणि हे पुंडलिक राया त्यांच्या आई वडिलांची सेवा करताना तुम्हाला इथं मुखवटा सादर केलेला आहे. संत पुंडलिक राया त्यांच्या आईना पुंडलिक राया त्यांच्या आई वडिलांची सेवा करताना इथं दिसत आहे तुम्हाला. भक्त प्रल्हाद, भक्त प्रल्हादाचे चरित्र आपल्या सगळ्यांना माहित आहे. तर ते भक्त प्रल्हाद तर तुम्हाला भक्त प्रल्हाद दिसत असेल. भक्त प्रल्हाद जो नरसिंह रूपात देवाने अवतार घेतला होता. संत तुळशीदास, संत तुळशीदासांचं पण इथं हे तुम्ही इथं दर्शन करू शकता. श्री बाहुबली, श्री बाहुबली अवतार ज्याचा तुम्ही इथं बघत असाल. त्याच्यानंतर संत नामदेव महाराज, संत नामदेव महाराज नामांकित संत, संत नामदेव महाराज, संत गोरोबा काका, संत गोरोबा काकांचं तुम्ही इथं दर्शन घेत आहेत. त्याच्यानंतर संत एकनाथ महाराज, संत एकनाथ महाराज जे पैठण निवासी संत एकनाथ महाराज, समर्थ रामदास स्वामी, समर्थ रामदास स्वामी यांचंही इथं तुम्हाला इथं मूर्ती दिसत. त्याच्यानंतर संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज ते देहू निवासी संत तुकाराम महाराज यांचंही तुम्हाला इथं दर्शन करत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज ज्यांनी रेड्यामुखी वेद बोलविले, गर्भदुधांचा हारविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, असा संत ज्ञानेश्वर महाराजांचं रेड्यामुखी वेद बोलविले आणि सगळ्या जगाला दाखवून दिलं.
की संत काय करू शकतात. तर असे संत ज्ञानेश्वर महाराजांचं तुम्हाला दर्शन होत आहे. त्याच्यानंतर संत गुरु नानक, संत गुरु नानकांचं इथं तुम्हाला दर्शन होत असेल. संत भक्त कबीर, भक्त कबीर, कबीर, भक्त कबीर यांचाही तुम्हाला इथं दर्शन होत आहे. संत कबीर, संत श्री चक्रधर स्वामी, श्री चक्रधर स्वामी महाराज की जय. श्री चक्रधर स्वामी, मन्मथ स्वामी, अशा सगळ्या संतांचं सगळ्यांचं तुम्हाला इथं दर्शन होत असेल. बघा तुम्ही इथं बघू शकता. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कैकाडी महाराजांच्या पैठण पंढरपूरला कोणकोणत्या मठावर आलेले आहेत आणि तुम्ही दर्शन घेतलेलं आहे का. वल्लभाचार्य महाराज यांचं तुम्हाला दर्शन इथं होत असेल. बघा इथं वल्लभाचार्य महाराज आहेत आणि वल्लभाचार्य संत सावळा, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असं सांगणारे संत सावता माळी मोठे संत होऊन गेलेले आहेत. बघा संत सावता माळी, संत रोहिदास, संत रोहिदासांचं आपल्याला चरित्र माहीत आहे. संत रोहिदास मोठे संत होऊन गेले. संत नरहरी, संत नरहरी स्वामी महाराज, संत नरहरी इथं बघत असाल तुम्ही. संत चोखामेळा महाराज, संत सेना महाराज, संत चोखामेळा आणि संत सेना महाराज असं यांचं दर्शन तुम्हाला इथं करत आहे. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंद आणि परमहंस जे त्यांचे शिष्य आहेत, स्वामी विवेकानंद आणि परमहंस इथं तुम्हाला एकत्रित तुम्हाला इथं बघायला भेटत आहेत. त्यांचं चरित्र महान आहे. संत जगन्नाडे महाराज, संत जगनाडे महाराजांचं चरित्र खूप मोठं आहे. संत जगनाडे महाराज तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहेत, भेटत आहेत. आई आप्पा स्वामी, आई आप्पा स्वामी त्यांचाही चरित्र मोठं आहे. आई आप्पा स्वामींचं इथं तुम्हाला साक्षात दर्शन होत आहे. त्याच्यानंतर अक्कलकोट संत समर्थ यांच्याकडे आपण जाणार आहोत. त्याच्याही जंगली महाराज, जंगली महाराजांचं तुम्हाला इथं दर्शन करतो. त्यानंतर आपण इथं श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी संत स्वामी समर्थ यांचं हे दर्शन तुम्हाला झालेलं आहे. श्री स्वामी स्वरूपानंद महाराज यांचं इथं तुम्हाला दर्शन दाखवत आहोत. त्याच्यानंतर धोंडीपंत दादा, पंढरपूरचे धोंडीपंत महाराज, संत साखरे महाराज पंढरपूरचे. त्याच्यानंतर व्यंकट स्वामी महाराज, व्यंकट स्वामी महाराजांची भरपूर साऱ्या मालिका जे प्रसिद्ध आहेत. साईबाबा, शिर्डीचे साईबाबा, संत गाडगे महाराज ज्यांनी एका छोटासा संदेश दिला सगळ्यांनी झाडण्यातून स्वच्छता किती महत्वाची आहे, तर स्वच्छता किती महत्वाची आहे असा संदेश संत गाडगे बाबांनी दिलेला आहे. तुम्ही इथं सिद्धी समाजाचे संत कंवरराज आणि शहीद हेमू कल्याणी यांचं तुम्हाला इथं दर्शन होत आहेत. त्यानंतर इथं गजानन महाराज, सखाराम महाराज सगळ्यांचं इथं तुम्हाला दर्शन होणार आहेत. बघा सगळे देव इथं तुम्हाला सगळ्या देवांचं तुम्हाला दर्शन होणार आहे. बघा आपण अजून भरपूर साऱ्या देवांचं दर्शन करणार आहोत. सगळ्या देवांचं बघा संत आवाज द्या. संत कैकाडी महाराजांच्या मठामध्ये जे 33 कोटी देव आहेत, असं सगळं जे आपले साधू संत आहेत, असे सगळे साधू संत सगळे आहेत. असा हा संत कैकाडी महाराजांचा मठ तुम्हाला दाखवत आहोत. तर नक्की सगळ्यांनी संत कैकाडी महाराजांचा मठ जो आहे, संत कैकाडी महाराजांच्या मठामध्ये आपण आलेलो आहोत आणि नक्की तुम्ही सगळ्यांनी संत कैकाडी महाराजांचा मठ बघा. बघा एकदम खूप सारं अविस्मरणीय असं हे चित्र आहेत. तुम्ही इथं बघून थक्क राहशाल, एवढं खतरनाक असं दृश्य आहे आपण इथं बघत असाल.
सर्व अन्नदानासाठी नाव तुमचं
परमेश्वरांनी लिहिलेलं महान तपस्वी संत कैकाडी महाराज.
जळगाव यांच्या अन्नदानासाठी 50 रुपये धन्यवाद.
बघा तुम्हाला
अन्नदानासाठी 50 रुपये धन्यवाद.
तुम्ही थक्क राहाल एवढं इथं बघण्यासारखं आहे संत कैकाडी महाराजांचा मठ.
कार्तिक सुरू चातुर्मासाचं नाव सांगा.
हनुमंतराया भरपूर सारा इथं संत कैकाडी महाराजांच्या मठामध्ये बघण्यासारखं आहेत. नट्टधारी बघा 5 पांडवाची जी आई आहेत कुंती, तर ती 5 पांडवांची जी आई आहेत कुंती,
कार्तिक शुद्ध चातुर्मास प्रकरण आलेल्या अन्नदाता तुम्ही आहे. उभा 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 राहायचं, उभा राहायचं.
5 पांडवांची आई कुंती इथं तुम्हाला दिसत असेल.
आई नाव सांगा तुमचं, काही नाव सांगा. ज्योती मनोहर जाधव, बेळगाव जिल्हा. अन्नदातासाठी 50 रुपये धन्यवाद.
बघा खूप छान असं दृश्य तुम्हाला इथं बघायला भेटत आहे.
अन्नदातासाठी ते अन्नदान हे महापुण्य आहे. दररोज नाव सांगा तुमचं, दादा नाव सांगायचे. हा, प्रफुल्ल गायकवाड, पुणे.
बघा आपण एका गुहेतून जात आहोत.
तुमचं मिसेस नाव?
अशी गुहा सुद्धा इथं कैकाडी महाराज.
हा, चारुशिला प्रफुल्ल गायकवाड, प्रांजल प्रफुल्ल गायकवाड, गायकवाड फॅमिली, पुणे. येथे अन्नदानासाठी 100 रुपये धन्यवाद. अन्नदानासाठी 100.